रत्नागिरी. मुंबई गोवा महामार्गावरील लोटे MIDC Excel कंपनीमध्ये वायू गळती झाल्याचा प्रकार काल रात्री घडला. मात्र अद्यापही याबाबत कंपनीने कोणतेही कारण स्पष्ट केलेले नाही. या वायुगळतीमुळे लोटे MIDC परिसरातील ग्रामस्थ कंपनीच्या गेटवर धडकले होते. तर या वायू गळतीमुळे अनेकांना श्वासनाचा त्रास. 5 जणांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.
बंद केल्यानंतर तुम्ही इमर्जन्सी सायरन का नाही वाजवता? इमर्जन्सी सायरन वाजवला पाहिजे किंवा इमर्जन्सी सेवेना तुम्ही.
लगत चाळकेवाडी आणि लोटे तलारीवाडी अशा लगत 2 ते 3 वाड्या तिथं सलग जवळपास राहतात. सदर दोन्ही वाड्यांमध्ये जवळजवळ हजारोनी संख्या राहते.
किती लोकांना त्रास झाला?
त्यांना वायू गळतीमुळे मोठ्या प्रमाणात त्रास झालेला आहे. लहान मुलं आहेत, वयोवृद्ध लोक आहेत, तरुण लोक आहेत, या सर्व लोकांना त्रास झालेला आहे. आणि सदर कंपनीवरती सर्वात व्यवस्थित कारवाई व्हावी आणि सदर कंपनी बंद झाली तरी चालेल. सदर कंपनीवरती मनुष्यवधाचा गुन्हा देखील दाखल करावा. आम्ही स्वतः पोलीस प्रशासनाला बोलवलेलं आहे, ते सदर करून घेतील.
चालू होतं. डिस्टिलेशन पूर्ण झाल्यानंतर जे मटेरियल असतं ते आम्ही IBC मध्ये ड्रेन करतो. तर ते ड्रेन करताना ती सायफन पूर्ण फाटली. सायफन फाटल्यानंतर आमच्या ऑपरेटर वरती जाऊन वॉल बंद केलं, पण एक 5 मिनिटं गेली, पण मटेरियल स्पिलेज झालेलं आणि मटेरियल स्पिलेज झाल्यानंतर जे बाहेर गॅस होतो तो पाण्यावर रिॲक्ट होतो, त्याच्यामुळे त्याचं गॅस फॉर्मेशन जास्त झालं आणि तो पाऊस बाहेर चालू होता आणि वाऱ्याची डायरेक्शन पूर्ण उलट्या दिशेने होती, त्यामुळे ते बाहेर गॅस येत राहिला. आम्ही पूर्ण 10 मिनिटं गेली आमची कंट्रोल करा, 10 ते 15 मिनिटं. त्या 10-15 मिनिटात गॅस कंट्रोल झाला, पण त्याची इंटेन्सिटी प्लॅनमध्ये आम्हाला लवकर लक्षात नाही आली की गेटवरती इन्फॉर्म करून कळवेपर्यंत. आम्ही पूर्ण प्रयत्न केला सर की आम्ही तो गॅस कंट्रोल करायचा, कारण जेवणाचा टाइम होतं, 2 माणसं आमची जेवायला गेलेली, 2 माणसं प्लॅनमध्ये होती. पूर्ण प्रयत्न केला आम्ही आणि गॅस कंट्रोल केल्यानंतरच मग आम्ही इकडे गेटवरती आलो.
तुम्हाला.